नमस्कार मित्रांनो, शेळीपालन बिझनेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. शेळी काऊन गाभडते मित्रांनो, संपूर्ण माहिती सांगतो. जर माहिती चांगली वाटलं जरूर सबस्क्राईब करा. पहिला मुद्दा बघूया मित्रांनो आपण, शेळी काऊन गाभडते. जर तुम्ही मित्रांनो शेळी व पाठ व दोन्हीपैकी कोणची तुम्ही जर पाठ ती पाठीचं 5 महिने जर लावली मित्रांनो, ती पाठ 2-2.5 महिन्यात गाभडू शकते मित्रांनो. आणि तिचं बकरू असतं मित्रांनो, पिलो जर असतं ते ढवळ पिलो निघते मित्रांनो. ते पिलाला केस येत नाही काय नाही मित्रांनो. असे 2-2.5 महिन्यात ती गाभडून जाते मित्रांनो. दुसरा मुद्दा काय मित्रांनो, जर तुम्ही ती शेळी जाणल्यानंतर डायरेक्ट तुम्ही लावता मित्रांनो, ते लावायचे नाही मित्रांनो. तुम्ही त्या त्या पाठ शेळीला 3 महिने कंप्लीट द्यायचं, नाही तर काय डायरेक्ट लावल्यानंतर काय होतं, ती शेळी गाभडू पुढं चालून गाभडू शकते मित्रांनो. दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा काय मित्रांनो, जर एखादी शेळी आपल्या शेडमध्ये सुटली आणि ते गाभण शेळी मारलं तर ते सुद्धा शेळी गाभडू शकते मित्रांनो. चौथा मुद्दा काय मित्रांनो, जर आपल्या शेजारच्या पाजारची शेळी पाठ व गाभडली तर मग आपण त्या काय करतो, त्या शेळ्यामध्ये शेळ्या नेल्यामुळं आपल्या शेळ्यासुद्धा धोका होतो आणि आपल्या शेळ्या 2-3 शेळ्यासुद्धा गाभडू शकतात मित्रांनो. पाचवा मुद्दा काय माहिती मित्रांनो, जर आपण बाजारातून गाभण शेळी आणली तर व्यापाऱ्याजवळची कुठून घेते, जर लांबचा प्रवास असला तर खाटग्या खुटग्या इकडं आदळून तिकडं आदळून सुद्धा शेळी घरी आल्यावर सुद्धा गाभडू शकते मित्रांनो. मग गाभडू नाही म्हणून तो उपाय काय करायचा मित्रांनो, पहिलं काय करायचं तुम्ही माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही शेळी गाभण राहिली मित्रांनो, तर तुम्ही गाभण काळाच्या अगोदर काय करायचं, जाणल्याच्या अगोदर शेळीला जाणल्यानंतर काय करायचं, तुम्ही त्या शेळीला मेडिकलमध्ये भेटते ते गर्भपिशवी स्वच्छ व्हायचं, मेडिकलमधून घेऊन यायचं आणि 2-3 दिवस तिला सारखं 10-10 ml पाजून द्यायचं. मग त्याने काय होतं, ते गर्भपिशवी असते का ती स्वच्छ होत चालत असते. त्याच्यानंतर तुम्ही ती गाभण शेळी बोकाड्याकडून लावून घ्यायची, गाभण काळ ठेवायचा मित्रांनो. आणि दुसरा मुद्दा काय माहिती आहे का, जर तुम्ही शेळी एखाद्या शेडमध्ये गाभडली पाठ हो किंवा शेळी हो, तुम्ही काय करायचं, त्या पाठीला बाजूला बांधायचं मित्रांनो. 4-5 दिवस तिचं एखादा महिना संगोपन बाजूला करायचं आणि ते शेळ्यामध्ये मिसळून द्यायचं, नाही तर काय होतं बाकीच्या शेळ्यासुद्धा आपला धोका होऊ शकतो. तिसरा मुद्दा काय माहिती आहे का, जर तुमच्या शेळीमध्ये पाठ गाभडली तर तुम्ही ते गाभडलेलं पाठ काय करते, इकडे तिकडे शेळ्या हे हिंडती मित्रांनो. मग ती हिंडल्यामुळं काय होते, ती जरी तिची घाण असते ती पोटातली शेळ्या शेडमध्ये पडते मित्रांनो. मग ते पडल्यामुळे काय होतं, आपल्या शेळ्या धोका होते. मग ते धोका नाही म्हणून तुम्ही काय करायचं, पोटॅशियम परमँगनेटचं पाणी काय करायचं, पूर्णपणे 2 दिवस गोठा शिपून काढायचा मित्रांनो. शिपल्यानंतर काय होतं, बाकीच्या शेळ्याला धोका होत नाही, काय ते जंताचा नायनाट होतं मित्रांनो. तिचं पिशवीतले ते घाण पडेल असते का, ते घाण ते पूर्णपणे नाही होतं मित्रांनो. झाडून घेतल्यामुळे तर आपण तर पिशवीतील घाण पडल्यामुळं होऊ शकते मित्रांनो. चौथा मुद्दा काय माहिती आहे का मित्रांनो, जे आपण शेळी गाभण राहते मित्रांनो, आपली आपली 5 महिने गाभण काळ असतो, तुम्ही 3 महिने म्हणलं तरी सकाळ संध्याकाळ त्या गाभण शेळीला खुराक टाकायला पाहिजे मित्रांनो. खुराक आवश्यक लागतो मित्रांनो. माहिती काय, व्हिटॅमिन भेटत नाही झाडपाल्यामधून, कॅल्शियम भेटत नाही, नाहीतर काय होतं जाणल्यानंतर शेळी झटकती आणि बकराला म्हणजे बकरू फेकायला ताकद राहत नाही. ते काय होतं, एक बकरू राहतं, 2 बकरू मरतात. म्हणजे काय होतं मित्रांनो माहिती आहे का, गाभण काळात जर तुम्ही खुराक नाही टाकला त्यामुळं होऊ शकते मित्रांनो. आणि तीच चौथा मुद्दा काय माहिती मित्रांनो, जर गाभण शेळी राहिली तुमची, तुम्ही काय करायचं, सकाळ महिन्याला 1.5 महिन्याला जर शेळीचं जंतनाशक करून घ्यायचं. निलजन, हायटेक, फेंडा बंड झोल हे 3 पैकी कोणतं तरी जंतनाशक केलं तरी चालतं. महिन्याला महिन्या जंतनाशक करायचं. माहिती कशी वाटली म्हणजे जरूर सबस्क्राईब.